ओम गोविंदाय नमः. आता पुन्हा एकदा तीन.
नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे Kokan family in U S A ह्या चॅनलवर. तर तुम्ही म्हणत असाल की मी एवढी नटून थटून कुठे चालले पूर्ण मराठमोळा साज करून. तर आज आम्ही चाललो इथे लॉस एंजलिस महाराष्ट्र मंडळाचा श्रावण महोत्सव आहे आणि पूर्ण एवढ्या वर्षात श्रावण महोत्सव जो आहे तो लॉस एंजलिस मराठी मंडळ पहिल्यांदा सेलिब्रेट करताय. तर हा पहिलाच एक्सपिरियन्स आहे आणि आमची कधी मंगळागौर आमच्या साईडला होत नाही, तर माझी ही पहिलीच मंगळागौर आहे. आणि तिथे सकाळी पूजा होणार आहे नवीन विवाहितांची आणि त्याच्यानंतर मग आम्ही पण बसू शकतो पूजेला आणि त्याच्यानंतर मंगळागौरीचे खेळ आहेत. तर चला आता आपण पोहोचू तिथे आणि काय काय दिवसभर आहे ती मी आज तुमच्याशी शेअर करते. मी आणि भुवीने छान अशी मॅचिंग नऊवारी घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. हीच नऊवारी मी माझ्या भावाच्या लग्नाला घातलेली होती, पण त्यावेळी नेसलेली होती आणि आता मी स्टिच करून आणली आहे. तर पूर्ण असा मराठमोळा साज केलेला आहे. मी आता एम एम एल एच्या इव्हेंटला पोहोचलोय आणि छान त्यांनी मस्त हार वगैरे लावला एंट्रन्सला. सो चला आता बघूया. हाय, ते मस्त ब्रेकफास्ट दिलाय, आम्ही ब्रेकफास्ट खातोय, खिचडी आणि दही. उपवासामुळे मंगळागौरीच्या तसा उपवास आहे, आम्ही काहीच खाऊन नाही आलोय.
तर तुम्ही इथे बघितल्यात, आल्या आल्या तिथे लेडीज उभे आहेत स्वागतासाठी, हळदी कुंकू आणि गजरे देत आहेत तिथे. तर हा आहे मंगळागौरची पूजा जिथे होणार आहे तो स्टेज. इथे चौरंग मांडलेले आहेत. टोटल बा ऐंशी स्त्रिया होत्या ज्या मंगळागौरीमध्ये सहभागी झाल्या होत्या आणि ह्याच्यात त्या बावीस लोक जे आहेत ते पूजेला बसणार होती. पहिल्यांदा मंडळाने असं सांगितलं होतं फक्त नवीन लग्न झालेले म्हणजे पाच वर्ष ज्या ज्या नवविवाहित स्त्रिया असतील त्या बसतील, पण नंतर त्यांनी ज्यांना कोणाला बसायचं असेल त्यांनी सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकता, आर एस पी पी करू शकता असा एक फॉर्म पाठवलेला होता आणि मी त्याच्यामध्ये रजिस्टर केलेलं होतं. अशा आम्ही टोटल बावीस जणी होतो. बावीस जणीमध्ये पण मंडळाने पाच पाच जणांचा ग्रुप केला होता आणि पाच जण एकत्र पाच जण एकत्र असे करून चार असे चौरंग हे बघा मांडलेले होते आणि प्रत्येक ग्रुपला पूजेसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू आणायला सांगितलेल्या होत्या. काही वस्तू मंडळाने दिलेल्या होत्या, तर आम्ही त्याच्यामध्ये सगळ्यांनी कोऑर्डिनेट करून, जे कोऑर्डिनेटर होते त्यांनी आम्हाला सांगितलं कोणी काय आणायचं, तर पंचामृतापासून ते सगळं पूजेला लागणाऱ्या जेवढ्या छोट्या छोट्या वस्तू सगळ्या आणलेल्या होत्या. एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजेची सगळी तयारी इथे केलेली होती. गुरुजी तिथे आलेले होते आणि गुरुजी म्हणजे हे आमच्याच एका महाराष्ट्र मंडळाचे एक सदस्य होते, तर ते हे काम करतात. सो त्यांनी तिथे खूप चांगली अशी सेवा दिली.
नाही, आपल्या
इथे पूजेची तयारी चालू असताना जे समोर सुसंगीत जे लागलेलं होतं ते ऐकून कानावर म्हणजे अतिशय प्रसन्न वाटत होतं ती म्युझिक कानावर पडली की. आणि इथे मंडळाचे सगळे लोक पूजेची तयारी करायला हेल्प करतायत. त्याच्यानंतर तिथे जे बोर्ड बोर्ड मेंबर होत्या ज्या दोन, त्या सगळ्या हवं नको ते बघतायत. म्हणजे तिथे सग ए टू झेड त्या बघत होत्या की कोणाच्या निरंजनामध्ये तूप नाही आहे का, तेल, सगळं सगळं ते आणून देत होते.
ओम गोविंदाय नमः. आता पुन्हा एकदा तीनदा आचमन करून चौथ्यांदा पाणी तांबणात सोडायचं.
आणि गुरुजी आता बसलेले आहेत पूजा सांगायला. आणि आता इथे गुरुजींनी सांगितलंय की पहिली गणपतीची पूजा, त्याच्यानंतर अन्नपूर्णा आणि घंटा अशी एका एकाने पूजा करायला सांगितली.
सौभाग्य पुत्र पौत्रादी अभिवृद्धी धनधान्य दीर्घायुष्य आदी सकल सिद्धिद्वारा श्री मंगलागौरी. आणि म्हणा तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थम श्री महागणपती पूजनम कलश शंख घंटा पूजनम च करिष्ये. आता गणपतीला नमस्कार करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. डाव्या बाजूला तांदूळ आहे, तांदूळची राशी त्याच्यावर ठेवायची.
आणि पूजा चालू असताना जिथे लहान मुलं कंटाळू नये म्हणूनही मंडळाने बाजूला लहान मुलांचे असे गेम आयोजित केलेले होते, ते इथे गेम चालू झालेले आहेत.
सो भुवीची आता इथे एक लाईन बनलेली आहे. Do you have a flute? Do you have the flute? Yes, good job.
मुलांचे तिकडे गेम संपले. त्याच्यानंतर इथे आरती चालू होणार होती. आरती चालू व्हायच्या आधी गुरुजींनी सांगितलं की प्रत्येकाने आरती ओवाळून घ्या, कारण आपण ज्यावेळी आरती करणार त्यावेळी सगळेजण आरती ओवाळू शकत नाही. तर प्रत्येकाला पहिला तो मान दिला आणि प्रत्येकाकडनं मनोभावे आरती ओवाळून घेतली. सो त्याच्यानंतर मंगळागौरीची आरती म्हणायला सांगितली. ती काही कोणाची पाठ नव्हती, पण दोन काकू होत्या, त्यांना माहिती होतं की चाल कशी वगैरे आहे ती, तर त्यांनी ती मोबाईलवर बघून म्हटले, तर मीही त्यांना हेल्प करते आणि त्या दोन काकूही आरती म्हणत होत्या.
जय देवी मंगळा गौरी, शिवशंकराहुनी प्रेमाळा भोळा, दिदलासी पती तू भाग्यवतीला, हृदयाची आरती प्राणाच्या ज्योती, आरती प्राणांच्या ज्योती अमृत ते जाळ प्रीत जळते. जय
जय देवी मंगळा गौरी.
तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् अच्युतं केशवं राम नारायणं.
इथे आता आरती संपल्यानंतर सगळ्यांना उखाणे घ्यायला सांगणार होते, तर ते अचानक सांगितलं सगळ्यांनी उखाणे घ्यायचे ते, तर आम्हीही सगळ्यांनी उखाणे घेतले. त्यातलाच मी घेतलेला एक उखाणा मी मोबाईलवर बघून घेतला अचानक, कारण मला माहिती नव्हतं. मला पहिलं वाटलेलं की ज्या नव्या नवरी आहेत त्यांनाच नावं घ्यायला लावतील, पण तिथे सगळ्यांना नावं घ्यायला लागली.
नमस्कार, माझं नाव कांचन फणसेकर आणि आज मी उखाणा घेते आहे. सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे, सौभाग्यवतींचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे, दत्ताराम रावांचे नाव घेते मंगळागौरी देवीच्या पुढे.
त्यानंतर झाले मंगळागौरीचे खेळ, पण हा मंगळागौरीचा व्हिडिओ आहे तो वेगळा येईल, म्हणजे मंगळागौरीचे खेळ खेळलेले आहे तो व्हिडिओ वेगळा येईल. पण त्यानंतर जेवण होतं आणि जेवणामध्येही मराठमोळा साज होता. पुण्याच्या सकसमधून पुरणपोळी मागवलेली होती. वरण भात, पुरणपोळी, चपाती हे सगळं होतं. आणि मेन म्हणजे पुरणपोळी ही पुण्यामधून सकसमधून आलेली होती आणि पुरणपोळी अतिशय छान होती. जेवण झाल्यानंतर चालू झाली ती उत्तर पूजा. अशा प्रकारे अमेरिकेमध्ये मंगळागौरीची पूजा ही महाराष्ट्र मंडळाने ह्या वर्षी पहिल्यांदाच इथे म्हणजे श्रावण महोत्सव साजरा केला आणि खूप म्हणजे खूपच प्रसन्न वाटलं. मी शब्दात नाही सांगू शकत एवढं छान वाटलं ही मंगळागौरीची पूजा करून, कारण माझी ही पहिलीच मंगळागौर होती, म्हणजे मी पहिल्यांदाच मंगळागौरीची पूजा केली. आणि मंगळागौरीचे खेळ हे याचा जो व्हिडिओ आहे तो वेगळा येईल, कारण तो मोठा व्हिडिओ होईल खूप. आणि हा मंगळागौरीचा खेळ आहे हा खूप छान झालेला आहे. टोटल ऐंशी लोकं होती, ऐंशी स्त्रियांनी सहभाग घेतला होता आणि त्याच्यामध्ये दहा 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 असे ग्रुप केले होते. आणि त्याच्यानंतर प्रत्येक ग्रुप हा वेगवेगळ्या ठिकाणचा होता, वेगवेगळ्या लो ठिकाणची लोकं होती. तर सगळ्यांनी ऑनलाईन प्रॅक्टिस करून हे मंगळागौरीचे खेळ बसवले. आज आम्ही एक महिना दोन तीन ते चार वेळा प्रॅक्टिस केली आणि आमचा परफॉर्मन्सही खूप छान झाला. तर त्याचा व्हिडिओ मी दुसऱ्या अपलोड करेन, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ पाहायला नक्की विसरू नका, जो असेल मंगळागौरीचे खेळ, आमच्या अमेरिकेमधले मंगळागौरीचे खेळ कसे झाले ते.